आमचे काही मागणी आहे आमचे काही पण आहे कार्यकर्ते काही नाराजी आहे जसं भाजपाला लोकसभा महत्त्वाचं तसं आम्हाला विधानसभा महत्वाची फक्त वापरून घेण्याची भाषा भाजपनं करू नये नमस्कार मित्रांनो मराठी आवाज मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत राजकारणातील ताज्या व चालू घडामोडी पाहण्यासाठी चॅनल ला करून बेल आयकॉन नक्की दाबा नमस्कार राज्य सरकारचे समर्थक आमदार आणि माजी मंत्री बच्चू कडू यांनी आज सरकारला घरचा आहेर देत भाजपसह शिंदे गटाला कडक इशारा दिला आहे एवढंच नाही तर बच्चू कडू सरकारमधून बाहेर पडणार असल्याची देखील चर्चा राज्याच्या राजकारणात सुरू झाली आहे नेमका यावेळी बच्चू कडू काय बोलले पाहूया आज महायुतीची बैठक आहे पण बैठकीला मी जाणार नाही त्याचं कारण असं आहे का आम्ही सोबत राहू पण आमचे काही मागणी आहे आमचे काही पण आहे कार्यकर्ते काही नाराजी आहे का पुऱ्या महाराष्ट्रामध्ये आमच्या दोनशे तीनशे ग्रामपंचायती प्रहारच्या बॅनर निवडून आल्या त्याला निधी पाहिजे ना त्यांना निधीच दिला नाही दोन नगरपंचायत आमच्या निवडून आलेल्या आहे त्या नगरपंचायतला पण निधी प्राप्त झाला नाही आणि कुठल्याही समितीवर कुठल्याही जिल्ह्यातल्या कुठल्याही कार्यकर्त्याला महाराष्ट्रभर घेतल्या गेल्यामुळे ना कार्यकर्ते नाराज आहेत त्या नाराजीचा सूर त्यांनी मला बोलून दाखवला तर काम करायचं म्हटलं तर कार्यकर्त्याशिवाय काम होत नाही आणि त्याच्यामुळं जे आज बैठकीला आहे त्यांनी आम्ही तटस्थ भूमिका राहणार जेथपर्यंत जसं भाजपाला लोकसभा महत्त्वाचं तसं आम्हाला विधानसभा महत्त्वाची आहे आणि मग विधानसभा आणि या सगळ्या गोष्टीवर चर्चा झाली तर आम्ही आमची भूमिका स्पष्ट करू आणि फक्त वापरून घेण्याची भाषा भाजपनं करू नये या सगळ्या बाबतीत तातडीनं चर्चा करावी आणि आम्ही पाच फेब्रुवारीला या सगळ्या संदर्भात महाराष्ट्रातल्या सगळ्या कार्यकर्त्याची प्रमुख कार्यकर्त्याची आम्ही बैठक घेणार आहोत आणि त्याच्यात निर्णय जाहीर करणार आहोत त्या अगोदर मला वाटते भाजपानं आमच्यासोबत जे पक्ष म्हणून युतीतला पक्ष म्हणून आमच्यासोबत चर्चा करावी कशा पद्धतीने तुम्ही आम्हाला मदत करणार क याबाबत स्पष्ट सांगावं तर तर आम्ही समोर बैठकीला येऊ नाही तर नाही येणार तर मित्रांनो याबद्दल तुमचं काय मत आहे ते खाली कमेंटमध्ये नक्की सांगा चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सब्स्क्राइब करून बेलाय करून नक्की दाबा